ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार भिमराव आण्णा तापकीर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांच्या माध्यमामधून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धनकवडी येथील पूर्ती सोसायटी हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. या निमित्तानं रक्तदान शिबिर, शासन आपल्या दारी, मोफत नेत्र तपासणी आणि चष्म्यांचं वाटप तसेच नाक कान घसा तपासणी अशा उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सामाजिक कार्यासोबतच वाढदिवस साजरा करण्याची ही आगळीवेगळी पद्धत असल्यानं नागरिकांनी देखील मोठं कौतुक केलंय. आमदार तापकीर यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, क्रीडा, शासकीय क्षेत्रामधील मान्यवर तसेच मतदारसंघामधील हजारो कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार तापकीर म्हणाले की शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचा मी मनपूर्वक आभारी आहे. समाज हिताच्या कार्यामधूनच माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधलं जात आहे आणि हीच खरी माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. दरम्यान अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झालाय.
सप्टेंबर हा माझा जन्मदिवस असतो आणि या जन्मदिवसानिमित्त वेगवेगळे सामाजिक असे कार्यक्रम, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, नेत्र तपासणी शिबिर असेल, शासन आपल्या दारी असेल, असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते. खरं तर या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी या सर्व उपक्रमामध्ये सहभागी आहेत. मनापासून मी या ठिकाणी त्यांना मला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि गणेश उत्सव आपल्याला माहिती आहे की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गणेश उत्सव हा दहा दिवस चालणारा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये माझा या ठिकाणी हा वाढदिवस आलेला आहे. त्यामुळे आणि आज गौरी म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम असं असतानाही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आणि मला खरं तर खऱ्या अर्थाने आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण कार्यकर्ते असतील, सर्व उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन. धन्यवाद.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.